नमस्कार, जय भीम. मी ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, DAINIK BAHUJAN SAURABHचा मुख्य संपादक. बहुजन सौरभ यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. काल जो दिल्लीमध्ये प्रकार झाला, सतपाल मलिक माजी राज्यपाल यांच्या घरी ईडीच्या मोठ्या प्रमाणात धाडी, अनेक ठिकाणी जिथे जिथे त्यांचे नातेवाईक होते त्यांच्या घरी धाडी. सतपाल मलिक हे जम्मू काश्मीरचे राज्यपाल होते आणि तिथे तीनशे कोटी रुपये कमिशन मिळण्यासाठी त्यांना आर एस एसचा माधव आणि अजून काही लोकांनी आमिष दाखवून ते प्र-, फाईल ती अप्रूव्ह करण्यासाठी राज्यपाल, राज्यपालाकडे पाठवली होती आणि सतपाल मलिकनी ते टोटली रिफ्यूज केले. आणि रिफ्यूज केल्याच्यानंतर त्यांनी प्राईम मिनिस्टरला त्याची तक्रार केली की अशा अशा पद्धतीच्या या फाईलमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये धांदल होत असेल, ही बाब सरकारने त्याच्यावरती दक्षता घेऊन ज्या ज्या लोकांचे नावं सतपाल मलिकांनी सांगितली होती त्यांच्या घरी जाऊन धाडी टाकू टाकून हे काय प्रकार आहे तो चौकशी करण्यापेक्षा सतपाल मलिक ज्यांनी तक्रार केली त्यांच्याच घरी ईडी आणि सी बी आयच्या धाडी पडत आहेत. ही अत्यंत दुर्भाग्याची बाब आहे. यामुळे असं वाटायला लागलं की हे राज्य, आपला देश हा कशा कोणत्या मार्गावर जात आहे, हे अत्यंत फार दुःखदायक गोष्टी आहेत. आज पुन्हा देशात तुम्हाला माहिती आहे की बॉर्डरवरती, दिल्ली बॉर्डरवरती अनेक लोक येऊन थांबलेले आहेत आणि सातत्यानं दिल्ली सरकार त्याच्यावरती अश्रुधुळाचा मार करत आहेत. आणि अशा ह्याच्यात दिग्विजय सिंग, काँग्रेसचे मोठे माजी मुख्यमंत्री, यांनी यांची त्यांना अटक करण्यात आली आहे, ते सुद्धा त्याच्यामध्ये भागी झाले. भानुप्रसादच्या सोबत ते पण आहेत. म्हणजे अनेक संघटना आता तिथे दिल्लीला ठाम मांडून आहेत आणि अशा ठिकाणी या देशाची हालत फार वाईट आहे. सर्व लोकांचे लेख, सर्व लोक सांगतायत की या दोन हजार चोवीसमध्ये कुठल्याही परिस्थितीत काही जरी झालं तरी बी जे पी पुन्हा यायला नको आणि यासाठी तुम्हा आम्हा सर्व लोकांची गरज आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये जास्तीत जास्त लोकांना जागृत करा, डिव्हिजन होऊ देऊ नका. अनेक लोक जे अपक्ष वगैरे उभे होतात हे फक्त पैशाच्या ह्याच्यात करतात, कोणत्याही याच्यात हे पडू देऊ नका आणि दुर्लक्ष करू नका आणि सातत्यानं या सर्व होणाऱ्या घटनांवरती लक्ष द्या. त्या संबंधातले एक दोन व्हिडिओ मी देत आहे. त्या व्हिडिओसोबत नितीन गडकरी यांचा पण सुद्धा एक सुंदरसा व्हिडिओ मी देतो आहे. तो व्यक्तिगत जरी काही असला, त्यांचा पक्षाचा असला तरी त्यांनी अहंकार माणसाला कसा नुकसान पोहोचवतो याच्यावरती एक सुंदरसा एक छोटासा एक क्लिप आहे, तीसुद्धा आम्ही तुम्हाला दाखवू. आमचे नेहमी प्रयत्न असतात की एकाच पक्षाचा नाही, सर्वच पक्षांनी त्यांचे विचार, पण त्यांच्यातही काही चांगले लोक आहेत. आज बी जे पीमध्ये असंख्य लोकं काही चांगले आहेत आणि त्यांना पण असह्य झालेलं आहे. परंतु काय करणार, ज्यांनी कोणीतरी आवाज काढला की त्याचा आवाज ठेच नाही, याच्याशिवाय दुसरं बी जे पीला. आणि मोदींचा हा दोन हजारपासूनचा हा नित्यनियम राहिलेला आहे. बाराशे पंधराशे मुस्लिमांना त्याचे ते चीफ मिनिस्टर असताना त्यांचे प्राण गेले अनेक लोकांनी, त्यांनी अनेक बाबी आहेत त्याच्यात. तर अशा पद्धतीने आज आम्ही तुम्हाला दोन तिन्ही व्हिडिओ, छोटे छोट्या क्लिप्स दाखवू, त्याच्यावरनं तुम्हाला याची तीव्रता कळेल. बघूया आपण हे क्लिप्स सर्व.
देखो, अहंकार और आत्मविश्वास, इन दो शब्दों में अंतर बहुत छोटा है. आत्मविश्वास होना चाहिए, पॉजिटिविटी होनी चाहिए, पर अहंकारी नहीं होनी चाहिए. Human relationship is the biggest strength of politics, business and everything. आपके संबंध कैसे लोगों के साथ, नम्रता, शालीनता, सहजता, सहृदयता. ऐसा कहते हैं कि जितना विद्वान है, जितना धनवान है, उतना नम्र होगा, तो वो उसकी विद्वत्ता और उसकी नम्रता के कारण उसका व्यक्तित्व और खुलता है. तो हम एक अच्छे ह्यूमन बीइंग बने, ये भी इंपॉर्टेंट है. और ह्यूमन बीइंग बनने के लिए हमारे लिए सबसे बड़ी इंपॉर्टेंट चीज अगर कोई है तो मैं ये मानता हूं कि आपको पैसा तो कमाना ही पड़ेगा, क्योंकि उसके सिवा परिवार नहीं चल सकता. जो मैंने कहा कि no philosophy can be taught to empty stomach. पर उसके साथ साथ social consciousness, social awareness, social responsibility, social sensitiveness is equally important. और अगर ये हमारे बीच में नहीं होगा, एक साइड में हम बहुत विद्वान होंगे और बहुत धनवान होंगे, तो लोग आपके सामने नहीं बोलेंगे. और इसलिए मैंने कभी कभी, मुझे बहुत अच्छा जीवन में अनुभव आया कि मुंबई में काफ़ी दिन रहा तो बड़े बड़े फिल्म स्टार अमिताभ बच्चन से लेकर अनेक तक, क्रिकेटियर्स सुनील गावस्कर लेकर सचिन तेंदुलकर, सब मेरे मित्र रहे. तो मैंने एक एक को देखा और दिल्ली आकर मुझे बिल गेट्स से लेकर अनेक लोगों को मेरे घर पर उनको मिलने का मौका मिला. तो मुझे एक मित्र ने मुझे, ये सब लोग बड़े ही लोग हैं, तो एक बार उसने मुझे पूछा कि तुम दिल्ली में रहते हो, रोज तुम्हारी नए नए लोगों से मुलाकात होती है, तुम्हारा क्या ऑब्जर्वेशन है? तो मैंने उनको एक, मेरे मुंह से निकल गया कि जिन लोगों को मैं बहुत बड़ा समझ रहा था, उसके नजदीक जाने के बाद, अनुभव लेने के बाद मुझे पता चला कि मैं उनको जितना बड़ा समझ रहा हूं उतने वो बड़े नहीं है. और जिन लोगों से मैं बहुत छोटा समझ रहा था दूर से उनको, जो गरीब थे, अशिक्षित थे, अनएजुकेटेड थे, पर उनके नजदीक जाने के बाद उनके कुछ गुणों को देखने का मुझे जब मौका मिला तब मुझे लगा कि मैं इनको बहुत छोटा समझ रहा था, ये बहुत बड़े हैं। देखिए, no one is perfect and no one can claim that he is perfect. उत्तम, अधिक उत्तम, सर्वोत्तम, up to infinity. No one is perfect. ऐसा व्यक्ति भगवान ने तैयार नहीं।
को पूरी तरीके से तोड़ दिया गया है और इसके बाद ये लोग आगे जाते हुए देख रहे हैं। आप देखिए, दिया गया
नहीं नहीं, कोई बात नहीं। दिग्विजय सिंह जी की गिरफ्तारी हुई है, वकीलों की गिरफ्तारी हुई है। पच्चीस तारीख को जंतर मंतर।
ई वी एम हटाओ, लोकतंत्र बचाने के लिए हम लोगों को अरेस्ट किया जा रहा है।
जनता की लड़ाई लड़ना है तो ई वी एम को हटाना पड़ेगा। लोकतंत्र बड़ा है कि ई वी एम बड़ी है?
और ई वी एम को लेकर के देखिए देखिए चढ़ते हुए नजर आ रहे हैं यहाँ पर। और
हम तो जाना चाहते थे पार्लियामेंट तक, मोदी जी के घर तक जाना चाहते हैं, लेकिन आज का दौर ऐसा है कि होते भी मोदी की जान ई वी एम में है।
हाँ, हाँ, देखिए उधर दिखाइए, दिग्विजय सिंह दिग्विजय सिंह भी जो है
लवली जी को सबको हिरासत में ले लिया है और आज सुबह मैं खुद पहुंचा था जंतर मंतर पर, कम से कम बीस गाड़ियां वहां से भर करके कार्यकर्ताओं को ले गए और जो है इन्होंने पूरे देश में ऐसा माहौल बना दिया है कि
हाँ,
किसानों को वहां रोक रखा है और हमें जंतर मंतर पर प्रदर्शन करने के लिए नहीं है।
और जो चल रहा है उसको लेकर के धारा एक सौ चौवालीस का हवाला दिया।
ये अमीर और गरीब की लड़ाई है। ये लड़ाई किसान और कॉरपोरेट के बीच की लड़ाई है। ये लड़ाई मजदूर और उद्योगपतियों की लड़ाई है। ये लड़ाई इस देश की लोकतंत्र और एकतंत्र की लड़ाई है। ये लड़ाई जनता और ई वी एम के बीच की लड़ाई है। जनता के हाथ में वोट है और मोदी के हाथ में ई वी एम है। अब बताओ, जनता की लड़ाई लड़ना है या ई वी एम की लड़ाई लड़ना है? जनता की लड़ाई लड़ना है तो ई वी एम को हटाना पड़ेगा और लोकतंत्र बचाना पड़ेगा। मंजूर है? चलो जंतर मंतर।
नेहमीप्रमाणे आम्ही तथागत बुद्धाच्या काळातील काही महत्त्वाच्या घडामोडी झालेल्या असतात त्याबद्दल एक सांगू. आज सुंदरशी एक क्लिप, त्यांची <clears throat> काकू मंगला जी देवदत्ताची आई असते आणि ह्या देवदत्त आणि सिद्धार्थामध्ये सारखी रस रस्साखेच सुरू असते <clears throat> की रा राज्यकारभार कोणाकडे राहील, पुढचा राज्य म्हणजे शुद्धोदनाच्या ह्याच्यात मुख्य कोण कोण त्याचा वारीस होईल यावरती तिथे मोठ्या प्रमाणामध्ये जंग असते. आणि एक दिवस मंगला काकी ही सिद्धार्थाला घेऊन एकीकडे जात असते. तिच्या मनात द्वेष असतो की तो सं सिद्धार्थ संन्यासी व्हायला पाहिजे आणि ज्या संन्यासाकडे ती घेऊन जात असते आणि त्याच्यासोबत सिद्धार्थाचं जे वार्तालाप असते आणि सिद्धार्थाला ते इतकं अट्रॅक्ट होत आहे की त्याच्यानंतरचा हा व्हिडिओ तुम्हाला निश्चितच आवडेल. पार्श्वभूमी याच्यासाठी सांगतोय मी की त्या व्हिडिओत तर तुम्हाला पार्श्वभूमी कळणार नाही आहे, परंतु त्याच्यावरती तुम्हाला कळावी म्हणून हे थोडीशी पार्श्वभूमी बघूया. बुद्धा सिरियलमधला हा छोटासा क्लिप.
ये आप मुझे कहां ले आए काकी मां?
यही ठहरे हुए हैं जिनसे मिलवाने मैं तुम्हें यहां लाई हूं।
पर ये तो ये तो शूद्रों की बस्ती है।
हैं तो <laughs> वो यही रहते हैं, बस यही खोट है।
ये क्या कर रही हैं आप?
अच्छा हाँ, भीतर जाने से पहले तुम्हें भी इन आभूषणों को उतारना होगा युवराज। ये लो,
ये किस लिए काकी मां?
ये उनकी रीत है। प्रणाम गुरुवर।
प्रणाम।
आओ, भोजन का समय हो गया है, भोजन करोगे?
जी नहीं।
और तुम?
मैं पेट भरने नहीं, मन भरने आया हूं।
मन कैसे भरता है पुत्र?
प्रश्नों के उत्तर से।
हाँ हाँ, पूछो।
आप ब्राह्मण होकर भी शूद्र के घर ठहरे हैं।
सन्यासी वर्ण से परे होता है, मैं ब्राह्मण नहीं। और पुत्र, जो अन्नदाता है वो अछूत कैसे हो सकते हैं? हमें तो जो भी भिक्षा दे वही भगवान है, जो दो शब्द अच्छे बोले वही महान है।
सत्य कहा आपने, मैं भी ऐसा ही मानता हूं।
एक प्रश्न और गुरुवर्य, यहां आने पर आपने हमारे अलंकार क्यों उतरवा लिए?
क्योंकि जहां सादगी है, ज्ञान वहीं जन्म लेता है। अन्यथा कीमती वस्त्र और आभूषण अभिमान के चिन्ह हैं।
और ये भगवे वस्त्र क्यों?
ये क्रांति के प्रतीक हैं।
और ज्ञान का अर्थ है समझ में क्रांति।
जब सब एक रंग होकर सोचते हैं तो सबकी ऊर्जा एक दिशा में गति करती है और समाज में एक समझ की लहर फैलती है। आओ आओ, आ आ आ आ आ। मनुष्य का व्यक्तित्व ऐसा होना चाहिए कि केवल मनुष्य ही नहीं परंतु प्राणी भी उससे ना डरे। आ आ आ।
आ आ आ आ आ आ आ आ।
इस युवक की आत्मा पवित्र है। जन्म से भले ही ये युवराज है, परंतु मन और हृदय से ये सन्यासी ही है।
आपने तो मेरे मन की बात कह दी। वर्षों बाद मैंने ऐसी बात सुनी।
अवसर मिले तो चलना हमारे गुरु के पास, तुम और वो बहुत खुश होंगे।
अवश्य, आप कहें तो अभी चल सकता हूं।
हाँ हाँ, क्यों नहीं।
युवराज, महल लौटने का समय हो गया है। देवी यशोधरा आपकी प्रतीक्षा कर रही होंगी।
अब आप प्रस्थान करें युवराज, कोई भी आपकी प्रतीक्षा करे ये उचित नहीं। अपना उत्तरदायित्व पूरा करो, फिर चलना हमारे गुरु के पास।
गुरुवर्य, क्या नाम है आपके गुरुवर्य का?
ऋषि भार्गव। अच्छा, फिर मिलेंगे।
प्रणाम।
कल्याण हो, कल्याण हो।
अरे ये तुम क्या कर रहे हो पुत्र?
आपने इनसे मिलवाकर बड़ा उपकार किया है काकी मां।
अरे इसमें उपकार की क्या बात है पुत्र, तुम्हारी खुशी में ही तो मेरी खुशी है।
क्योंकि सन्यासी तुम बनोगे और खुश मैं होंगी।
DAINIK BAHUJAN SAURABH रोजप्रमाणे आज आम्ही थोडक्यातच घेऊ. शेतकरी आंदोलनाचा मृत्यू आंदोलकाचा मृत्यू, एक चोवीस वर्षाचा नवयुवक त्याच्यामध्ये ठार झाला. अनेक लोक त्याच्यात जखमी झालेले आहेत. लोकांना अश्रुधुरामुळे लो अनेक लोकांच्या अजून त्याच्यात डोळ्याची आग त्याची थांबत नाही आहे. आणि हा जीवघेणा जो प्रकार होता त्याच्यात त्याला निषेध म्हणून दोन दिवसपर्यंत आज आम्ही यांनी शेतकरी सर्वच संघटना आता उतरलेल्या आहेत त्याच्यात. आणि आता ज्या सरकारने ज्या गोळीनी तो युवक मेला त्याच्यासाठी आता ते पुन्हा अजून तीव्र होण्याची शक्यता दाट झालेली आहे. आज त्याच्याच खाली आज आम्ही शासकीय रुग्णालयातील निवासी डॉक्टर संपावर अजूनही त्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे जे कोणते रेसिडेन्शियल डॉक्टर मे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये असतील कुठलेही ऑल ओव्हर महाराष्ट्राचे, त्यांचा संप काही संपलेला नाही. त्याच्याच खाली आज आमची बातमी दुसरी, मैतेय समुदायाला अनुसूचित जमातीचा दर्जा देण्याचा आदेश हायकोर्टाने बदलला. तुम्हाला माहिती आहे की कुकी हा समाज संपूर्ण हा आदिवासी होता, परंतु त्या एका हायकोर्टाच्या आदेशाने पूर्ण तिथे मणिपूर पार त्याच्यात धड मोठ्या प्रमाणामध्ये हिंसा झाली. मागच्या अनेक दिवसापासून तिथे हिंसाचार सातत्यानं सुरू आहे. त्याच्यासाठी कारण एकच होतं की मैतेई समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा दिला होता, तो मात्र आता हायकोर्टाने पुन्हा बदलवला. अशी ती बातमी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. याच्या शेजारी आज आम्ही शिक्षक व मुख्याध्यापक दारू पिऊन ढोसून शाळेत पालिकांनी दिला चोख, चंद्रपूरची बातमी आहे. म्हणजे इतका दर्जा आता शिक्षकांचा खाली झालेला आहे की दारू पिऊन जर ते शिकायला शिकवा शिकवायला येत असतील तर काय अवस्था राहील त्या शाळांची. सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. उसाला एफ आर सी आठ टक्क्यांनी वाढविणार. एफ आर सी म्हणजे फेअर रेग्युलेटरी प्राईस ही आता सरकारने उसासाठी त्यांनी थोडी वाढवलेली आहे आठ पर्सेंटनी. त्याच्यामुळे निश्चितच त्याचा चांगला फायदा होईल. परंतु आता हे इलेक्शनच्या आधीच त्यांनी ते केलेलं आहे, पुढे आता काही सांगता येत नाही. शेतकरी आंदोलनाशी निगडीत एक्स अकाउंटंट अकाउंट बंद करण्याचे केंद्र सरकारचे आदेश. तुम्हाला माहिती आहे की ट्विटर हँडलवरनं अनेक लोकांना तिथल्या ज्या रेग्युलरली ज्या बातम्या होत्या बॉर्डरवरच्या, दिल्ली बॉर्डरवरती ज्या शेतकऱ्यांच्या, त्या सातत्यानं फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन लोकांपर्यंत पोहोचत होती. परंतु ट्विटरनी ट्विटरला त्यांनी सांगण्यात आलं की तुम्ही हे ताबडतोब बंद करा, नाही तर तुमच्यावरती आम्ही कारवाई करू. ट्विटरच्या मालकांनी हे सांगितलं की बाबा आम्ही स सरकारच्या आदेशाने करतो आहोत. आता हे मात्र भारतामध्ये ते दाखवणार नाही, परंतु विदेशामध्ये जाईल आणि विदेशातनं पुन्हा ते फॉर्मॅट म्हणून पुन्हा भारतामध्ये येईल, अशा पद्धतीच्या त्या घटना होण्याची शक्यता आहे. ती बातमी आज आम्ही इथे लावलेली आहे. दिल्लीत काँग्रेस आम आदमी पार्टी यांच्यात वाट जागा वाटपावर तोडगा.
आज गुजरात, मध्य प्रदेश, दिल्ली, पंजाब अशा अनेक स्टेटमध्ये आम आदमी पार्टीने जिथे जिथे आपला त्याचा प्रभाव आहे तिथे तिथे काँग्रेससोबत त्यांनी गडजोड केलेली आहे. आणि निश्चितच मला असं वाटते की त्याच्यामुळे बी जे पीला मोठा हा मोठी हार होणार आहे. ही बाब त्यांच्याही लक्षात आली, त्याच्यामुळे ते फार अस्वस्थ झाल्याचं दिसते आहे. आणि त्यांनी आता ऑफिशियली अनाऊन्समेंटही केलेलं आहे कोणते. आणि सातव्यांदा तिथे जे मुख्यमंत्री आहेत अरविंद केजरीवाल यांना सातव्यांदा ई डीनी समन्स केलेलं आहे. कुठल्याही क्षणामध्ये ई डी त्यांना दाबू शकतो, घेऊन कोठडीमध्ये टाकू शकतो. हेमंत सोरेनचं तसंच झालेलं आहे, अजूनही त्यांना ईडीच्या कोठडीतनं ते बाहेर आलेले नाही. हा या देशातला मोठा म्हणजे चिंतेचा विषय बनलेला आहे. आज बघूया, आज आम्ही पान चारवरती महत्त्वाच्या बातम्या. दुबईमध्ये शिवरायाची ज्ञानवर्धक जयंती साजरी. फार दहावा वर्ष दहावं वर्ष होतं त्यांचं दुबईमध्ये आणि तिथे जवळपास पंच्याहत्तर देशातील लोकं दुबईमध्ये खास या कार्यक्रमामध्ये समाविष्ट झाले. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. या त्याच्या शेजारी डॉक्टर मेश्राम यांच्यामुळेच न्यूरोलॉजीत नागपूर नागपूर जगाच्या पटलावर एक त्यांना पद्मश्री मिळालेली आहे. त्याच्यामुळे आज न्यायमूर्ती भूषण गवई आज नागपूरला होते त्या दिवशी आणि त्यांनी ते गौरव केला. त्यांनी वैद्यकीय संघटनाकडून भावनिक सत्कार, मोठा कार्यक्रम नागपूर इथे घडलेला आहे. त्याच्याच खाली माघ पौर्णिमा उपोषध दिन निमित्त धम्मसंस्कार संगोष्ठी नागपूरची बातमी आहे. संविधान मान्य नसणाऱ्यांना मतदान करू नका. ज्या ज्या बी जे पीला जर त्यांना संविधानच मान मान्य नसेल तर कशाला वोट करता, असा सुंदर अखिल भारतीय रिपब्लिकन परिषद राष्ट्रीय अधिवेशनात ठराव संमत. ऑस्ट्रेलिया येथील भिक्षुणी अय्या येशे यांचे रविवारी व्याख्यान, नागपूरची बातमी आहे, ऑस्ट्रेलियातनं आलेले आहेत. त्याच्याच खाली आज आम्ही अकोला येथे दहावे राज रा राज्यस्तरीय राष्ट्रसंत विचार साहित्य संमेलन, अध्यक्षस्थानी ज्ञानेश्वर दुर्गादास रक्षक आणि सर्व शुभचिंतक आमच्या ह्याच्यातील सिद्धार्थ कांबळे, निवासी संपादिका संधी संध्या राजूरकर, जावेद पाशा आणि दिगंबर गोंडाने, अनेक लोक आमच्या अशी बहुजन सौरभच्या लोकांनी त्यांना आधी अभिनंदन केलेलं आहे. हिंगणा क्षेत्रात नव्या जुन्या नगर परिषदांना आर्थिक मदत, आमदार समीर मेघेचा प्रयत्नाचा यश. आज पंचवीस फेब्रुवारीला अक्षरवेलचे प्रकाशन व कविसंमेलन, ही एक बातमी नागपूरची आहे. त्याच्याच बाजूला डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे यांच्या सह सेव नगर नगरसेवकांनी राष्ट्रवादीत घर वापसी, अर्जुनी मोरगावची बातमी. महालक्ष्मी सरस प्रदर्शनात ज्योतिबाचे स्टॉल.
ज्योतिषाचे स्टॉल, ज्योतिषाच्या स्टॉलमुळे ह्याच्यावरती अत्यंत वादळ उठलेलं आहे की ज्योतिषाचे जर स्टॉल लागायला लागले तर तिथे अशाने कसं होईल, लोकांची अंधश्रद्धा पुन्हा वाढेल, याच्यावरती अनेक लोकांनी आक्षेप केलेला आहे. नामदेव हांडे यांना मुंबई शिक्षक मतदारसंघाची उमेदवारी जाहीर. आज बघूया पान दोनवरती आज आमचा अग्रलेख, अत्यंत चांगला अग्रलेख आज आम्ही घेतलेला आहे आणि तो म्हणजे विशेष म्हणून त्याच्यात बरं त्याआधी आज आपण त्याच्यातले आज आमचं ठळक जे आम्ही बोध श वाक्य असतात, माणसाला आपल्या ध्येयात यशस्वी होण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवणे खूप महत्त्वाचे आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे. माणसाला आपल्या ध्येयात यशस्वी होण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. तुमच्यावरती स्वतःवरती जर विश्वास नसेल तर तुम्ही काहीच करू शकत नाही. तर चला बघूया आपण अग्रलेख. ज्ञानी यांना विज्ञान शिकवणारा संत, संत गाडगे महाराजावरती एक सुंदरसा लेख. काय शिकवलं गाडगे बाबांनी? गाडगे बाबा म्हणतात त्यांनी आयुष्यभर त्यांच्या भाषणात, त्यांच्या कीर्तनामध्ये धारदार त्यांची वाचन होतं, धारदार त्यांचं वक्तव्य होतं. त्याच्याच त्यांनी अंधश्रद्धा, देवपूजा, उच्चता नीचता, दारिद्र्यता, पुनर्विवाह, सामूहिक विवाह याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी प्रवचन करून लोकांची जनजागृती केली. आणि आज ते इतके मोठे विद्वान होते की तिथे त्यांना इवन बाबासाहेब त्यांच्या याच्या कीर्तनात जाऊन बसायचे, किंवा अजून त्याच्यामध्ये प्रबोधनकार ठाकरे घ्या की अत्रे घ्या, अनेक लोक त्या काळातले मोठे लोक जे विद्वान होते ते सुद्धा गाडगे महाराजांच्या विद्वानात त्याच्यात येत होते. त्यावरती एक सुंदरसा आज आमचा अग्रलेख आम्ही त्यात दिलेला आहे. वाचा, निश्चितच वाचण्यात तुम्हाला आनंद येईल. लोकशाहीची जननी वैशाली यावरती एक सुंदरसा लेख आज आमचे भूपेंद्र गणवीर यांचा आहे. तुम्हा लोकांना माहिती असेल की आम्रपाली ही वैशालीची नगरवधू होती आणि मगध राजासोबत त्यांचे संबंध अत्यंत चांगले होते. अजातशत्रू ज्यावेळेस तिथे वार करायला निघाला होता वैशालीवर, तर त्याच्या त्यावेळेस त्याची आई त्याला सांगते की तू वैशालीशी छेडछाड करू नको, आणि त्यानंतर अजातशत्रूचा तिथे पराभव झाल्याचं सर्वांना माहिती आहे. वैशालीच्या बाबतीत जे जे काही लिहिलेलं आहे आज आमच्या भूपेंद्र गणवीर यांनी अत्यंत मार्मिक आणि चांगलं आहे. निश्चितच तो तुम्ही लेख वाचावा अशी मी विनंती करेल. ऐतिहासिक महार मांग वतन परिषद परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बावीस एकवीस बावीस तेवीस फेब्रुवारीला एकोणीसशे एक्केचाळीसला ऐतिहासिक महार मांग वतन परिषद इथे भरवलं होतं.
बैलगा त्यांना आकर्षक म्हणून मोठी त्यांची मिरवणूक निघाली होती खानदाश खानदेशला आणि उस्मानाबाद इथे. आणि त्या निमित्तानं आज आम्ही फेब्रुवारीच्या आजचाच दिवस त्यांचा असल्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये एक लोकांनी तो सण साजरा केल्यासारखी बातमी आज आम्ही त्यांनी लिहिली. आणि मिलिंद मानकर यांच्यावर यांनी तो लिहिलेला लेख अत्यंत मार्मिक आहे. बंधूंनो, आम्ही व्हॉल्यूम अठरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पब्लिकेशनचे जे जे काही आमचे व्हॉल्यूम्स निघाले मराठीतले, अनेक ठिकाणी जिथे जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेलेत आणि ज्या ज्या पद्धतीने तिथे सभा झाल्या आणि सभेत कोण कोण होतं, काय काय होतं, अनेक गावामध्ये वर्धा असो की पुलगाव असो की वेगवेगळ्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी व्हॉल्यूम अठरामधनं लोकांनी ते वाचावं आणि त्या दिवशी कमीत कमी एक उत्साह जर निर्माण झाला, तिथे जर आंबेडकरी समाजाने तो पुन्हा जलसा जर काढण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे सातत्यानं त्या त्या गावी पोहोचण्यासाठी एक मदत होईल. या अग्रलेखाच्या या लेखाच्या अंतर्गत मला तेही आठवलं. त्याच्याच खाली आज आपण बघूया अस्मिताचा शोध, आमच्या भगिनी माधुरी माधुरी गायधनी यांचा. त्यांनी आज स्त्रिया जेवढ्या एज्युकेटेड झाल्या, मोठमोठ्या पदावर गेलेल्या, परंतु त्या चौकटीच्या बाहेर ते निघत नाही. आज ज्या ज्या भगिनी वेस्टर्न युरोपमध्ये त्या गेल्यात, परंतु तिथली परिस्थिती अत्यंत बिघडलेली म्हणता येईल किंवा सुधारलेली म्हणता येईल. त्यांनी आता जो संसारिक जो होता मुलाबाळांचा जो व्याप वाढायचा तो पूर्णपणे तिथे कमी झालेला दिसतो आहे. तिथे लोक लिव्हिंगमध्ये राहतात, त्याच्यामुळे त्यांचे मुलाबाळांची होत नाही किंवा करत नाही किंवा वेगवेगळ्या समस्या आहेत. आता अशा पद्धतीने आजचा आजचा हा लेख त्यांच्यासोबत कम्पॅरिझन करणारा हा लेख आहे. निश्चित तुम्ही लोकांनी वाचावा आणि त्याच्यावरती मंथन करावं. आज पान तीनवरती पुन्हा आम्ही संत गाडगेबाबांवरती एक सुंदरसा लेख प्रज्ञा प्रज्ञाधर ढवळे नांदेडचे आहेत, त्यांनी त्यांच्या अनेक पैलूवरती एक आज हे केलेलं आहे. अंधश्रद्धा, देवधर्म, विषमता, कनिष्ठ प्रथा, जातीबंधन, हुंडाबळी इत्यादी सर्व याच्यावरती पूर्ण आढावा घेणारा हा सुंदरसा लेख आज प्रज्ञाधर ढवळे यांचा सर्वांनी वाचावा. आज त्याच्याच खाली तुम्हाला खरंच देश वाचवायचा आहे का, आमचे मित्र ज्ञानेश्वर वाकोडकर, फक्त एवढंच करा, त्यांनी जे सांगितलेला लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. सर्वांनी चोवीसच्या इलेक्शनमध्ये कुठल्याही परिस्थितीत तुम्ही लक्ष ठेवा, बूथमध्ये जाण्यापासून तर शेवटपर्यंत, आणि ही जबाबदारी आंबेडकरी समाजावरती मोठी आहे. आज भानुप्रसाद हे बहुधा दलित समाजातील असतील, आज पूर्णच्या पूर्ण देशाची त्यांनी धुरा आपल्या हातात धरलेली आहे. वामन मेश्राम तिथे उतरलेले आहेत, एक मुस्लिम आमचे एक सुप्रीम कोर्टाचे वकील ते उतरलेले आहेत. म्हणजे आज जे हिंदू म्हणून समजून घेणाऱ्या लोकांपेक्षा आज सर्वात तीव्रतेने जे कोणी आंदोलन करत असतील त्याच्यातले हे प्रॉमिनंट लोक आहे. बाबासाहेबांनी जी आपल्याला शक्ती दिलेली आहे त्याचा आज आपल्याला वापर करायचा आहे आणि कोणत्याही परिस्थितीला आरक्षणाला, ह्या देशाच्या संविधानाला वाचवायचं असेल तर निश्चित तुम्हा सर्व लोकांची जबाबदारी समजून हा लेख निश्चित वाचावा. याच्याच खाली आज आम्ही दिसलं कौशल्य प्रबोधनाचे दीपस्तंभ छत्रपती शिवाजी महाराजी महाराज, आज त्यांचा रवींद्र दांडगे यांचा सुंदरसा लेख आम्ही त्याच्यात दिलेला आहे. चांग चांगला लेख, वाचनीय आहे. सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे जे काही आहे ते वाचलं पाहिजे. वेग राजकारणाचा लोकशाही धोक्यात तर नाही ना, असा सुंदरसा लेख ज्योत्स्ना बनसोडेचा आहे. आज लोकशाहीमध्ये ज्या पद्धतीचं दिल्लीचं वातावरण आहे त्याच्यावरनं सर्वच लोक चिंतित आहे, त्यावरती हा सुंदरसा लेख ज्योत्स्ना बनसोड्याचा. अशा पद्धतीने आज आम्ही बहुजन सौरभचे चारही पानं कंप्लीट केलेले आहेत. तुम्हा सर्वांना पुन्हा एक निवेदन करेल की ज्या ज्या लोकांना शक्य होत असेल तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा. त्याच्यासोबत आम्ही पी डी एफही पाठवतो आहोत. मॅक्झिमम लोकांनी पेपर घेण्यासाठी संध्या राजूरकर आमच्या निवासी संपादिका यांच्याशी संपर्क करा. मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यात हे करा, छोट्या मोठ्या जाहिराती द्या. अशा पद्धतीने मी तुम्हाला आवाहन करतो आणि इथेच थांबतो. तोपर्यंत जय भीम.